नमस्कार मित्रांनो, welcome to my vlog. ओवी आमची रेडी झाली आहे सकाळी. ओवी, एवढ्या सकाळीच कुठे चालले?
आज सायन्स एक्झिबिशन आहे.
काय आहे?
Science exhibition.
Science exhibition. आणि तुमचा कसला प्रोजेक्ट आहे?
ग्रीन सिटी आणि रिव्हर्स एअर पोल्युशन आहे आणि माझं क्लीन सिटी आहे.
हम्म. सगळं पाठ झालंय ना नीट?
हां.
नाश्ता काय केला आता?
नाश्ता आता bread omelette with cheese.
ब काय?
Bread omelette with cheese.
Bread omelette with cheese. वा, चला झाली तयारी. मम्मीची तयारी झाली का बघा. चला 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 मागे इथे. फायनली ओवीचा प्रोजेक्ट तयार झालेला आहे. खूप मेहनत केली याच्यावर.
Very good.
चला इथे वर स्कूल दाखवा, प्रोजेक्ट काढून.
हे मागे बघा.
सो ओवीला फायनली आज प्रोजेक्ट सेटअप करून दिलाय. ओवी, best of luck. So ओवीची पार्टनर आलेली आहे. काय नाव ओवी? रिवा. आणि त्यांचं आहे पोल्युटेड सिटी आणि ओवीचं हॅलो <laughs> आणि ओवीचं आहे क्लीन सिटी. सो हे दोघं प्रेझेंट करणार आहे. Okay, best of luck. हां, सो फायनली घरी आलोय ओवीचा प्रोजेक्ट लावून. आता वाजले साडेआठ. सो आता जातो जिमला, जाऊन थोडा व्यायाम करून येतो. चले, तर फायनली मी जिमवरून आलेलो आहे आणि पावसाळी वातावरण झालंय. नाश्ता तयार होतोय, तोपर्यंत हे केळं खाऊन घेतो. खूप मोठं आहे. चालू झाला पाऊस, पाऊस चालूच झाला बघा. एक मिनिट, चालू झाला, बघितलं दिसतंय तो बघ. पप्पा कुठे गेले?
हो, हा आहे माझा आजचा नाश्ता. काय आहे?
Vegetable omelette.
Vegetable omelette आणि चपाती. हे वेगळं आहे काय?
काहीच वेगळं नाही, तेच खाते मी.
तेच खाते असं रचून खाताय म्हणून विचारलं. सँडविच करून खाताय. ही कुठला सॉस आहे?
तंदुरी मेयो आहे तो.
चांगलं आहे, खा. आज काय तेंडली भात. सो आता वाजलाय सव्वा एक. आता आम्ही ओवीला आणायला जातोय.
सव्वा एक नाही, सव्वा.
आ
सव्वा एक नाही म्हणत, सव्वा म्हणत.
सव्वा, हा सव्वा जे काय आहे ते. आणि आता ओवीला मग आल्यावर एकत्र जेवायचं ना. हम्म. आज काय तोंडली भात, पापड, लोणचं आणि काय
वाटाण्याची उसळ.
वाटाण्याची उसळ. चला पाऊस थांबलाय तर आपण जाऊन या.
मजा.
चला मोठ्या गाडीनेच जायचं, प्रोजेक्ट आणायचा परत.
प्रोजेक्ट नाही आणायचं तर उद्या बाई हे आहे ना, उद्या पेरेंट्ससाठी डिस्प्ले आहे ना.
हम्म, चला.
मी कशाला?
हो, आमच्या ओवीला शाळेतून पिकअप केलाय. ओवी, कसा झाला प्रोजेक्ट?
चांगलं होतं बाबा.
हा हा
तुला माहितीये, टीचरनी ना माझं नाव मॅमला सांगितलं, कारण की माझं प्रोजेक्ट स्कूलमध्ये ठेवणार आहे एक्झिबिशनसाठी.
का? वा, congratulations, very good.
Thank you.
कोणी केला रे तुमचा प्रोजेक्ट? हा, कोणी केला?
सगळ्यांनी.
सगळ्यांनी केला, बरोबर.
बाबा सर,
बाबा सोडून. ए, बाबांनी पण केला, आयडिया दिली बाबांनी.
बाबाने काय केलं? बाबा
आणि आता इकडे शाळेजवळ ट्रॅफिक लागलं आणि नेमकंच माझ्या आता पेट्रोल संपले शाळेला. आज आम्ही जेवायला इकडे बसतोय. पप्पांना भूक नाही आज, चपातीवर पोट भरलंय. आणि आमचं जेवण आता इकडे आणतोय. हो, हा आहे आजचा सिम्पल मेनू. तोंडली भात, हिरव्या वाटाण्याची भाजी, कोशिंबीर, पापड आणि लोणचं. चला जेवून घेतो.
ते बोलू हो मिरचीला.
खायचं तर फिनिश कर.
तर आमच्याकडे कोणतरी पित्र जेवायला आलेत. या जेवायला
पहिलं सगळं असं मिक्स करून घ्या, छान लागणार.
या, ये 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 ये. सो आमचं जेवण झालंय आणि ओवी आता लादी पुसते. जोरात पुसा ओवी. आणि आता मग औषध खाऊन झोपा, खोकला अजून जात नाही तिचा.
थोडासा आहे.
हम्म, चला लवकर लवकर, असं थोडी पुसतात ना. अरे पुसा ना ते बघ तिकडे, असं काय करताय?
इथे हातावर.
हा हा हा, जोरात असं कसं पुसतात? जोर लावून पुसा. हा असं
आता कुठे?
हे दिसतंय ना आपण कुठे बसलेलो, बघताय.
हा, इथे आणि इथे.
हा काय लावताय हो टीव्हीवर? ए काय लावताय ओवी?
काय ते कृष्ण कंस बघते मी आता, ते ना दाखवते ते.
काय लावताय? मग लावा ते. ओ ये ठेवा जा फ्रीजवर ठेवा. इकडे काय करताय?
हे हे हे
जा.
आणि आवाज बारीक ठेवा, म्हणजे मीटिंग आहे आता. आता वाजून गेलेत सात. संध्याकाळचा वेदर बघा किती मस्त झालाय. अशा क्लायमेटमध्ये मस्त थंड
मला ड्रायव्हरच पाहिजे.
चहा बनवून आलेला विदाऊट शुगर. Without sugar journey माझी खूप लांबपर्यंत आली आता. मी लास्ट कधी सांगितलं होतं मला आठवत पण नाही, पण चांगलं आहे. आणि आज पाचवा दिवस आहे शोक काळातला. Thank you for your continuous support. तुमच्याशिवाय हे शक्य नसतं झालं आणि तुमच्यामुळे मला अजूनही जेवढे काही व्ह्यूज येतात ते त्या सगळ्यांचे मी आभार मानू इच्छितो. धन्यवाद. हां, तुम्हाला ते मी सांगायला विसरलो, तर कार्य जे आहे माझ्या काकीचं दहावं, ते इकडे डोंबिवलीतच गणपती मंदिरात आहे आणि सत्तावीस तारखेलाच आहे, बाप्पाच्या आगमनाच्या दिवशी. सो चालेल.
हे
मी नाही खात.
अरे खाऊन बघ ना.
नाही, मला नाही आवडत. खातो मी.
खाऊन तर बघ.
नको, प्रोटीन आहे पण मला नको आहे.
प्रोटीन आहे मग.
खा तुम्ही, पावसाळ्यात मिळतं ते.
चिकनच पाहिजे त्याला.
चिकन चांगलं प्रोटीन आहे.
हे काय आम्ही काय बंगाल.
तो पप्पांसाठी मी फुल फ्राय ऑमलेट काढतोय, डबल अंड्याचं, चार पाव कडक. हे घ्या, कडक मी बनवलं. झाली सगळ्यांची झोपायची तयारी चालू झाली. मला अजून आता ऑफिसचं काम आहे. किती वाजेपर्यंत? साडे अकरापर्यंत तरी. चला तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत बारा. आता माझं ऑफिसचं काम पण संपलेलं आहे आणि मी हा ब्लॉग पण इथे एंड करतो. Thank you आणि आता भेटूया उद्या. चला, बाय बाय.